नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
वायसीएम रुग्णालयात आयसीयू बेड वाढवण्याची मागणी, ऑक्सिजन मास्क लावून आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर व फुले शाहू आंबेडकर विचार मंच विकासनगर किवळे यांच्या वतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत असलेल्या यशवंतराव चव्हाण मेमोरियल रुग्णालयात आयसीयू बेड वाढवण्याच्या मागणीसाठी तोंडाला ऑक्सिजन मास्क लावून धरणे आंदोलन करण्यात आले. शहर व आजूबाजूच्या सहा विधानसभा क्षेत्रांच्या लोकसंख्येच्या तुलनेत वायसीएम रुग्णालयात आयसीयू बेड अपुरे असल्याने रुग्णांना पर्यायी स्वरूपात ससून हॉस्पिटल किंवा डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये हलवावे लागते. मात्र तिथेही बेडची कमतरता असल्याने अनेक रुग्णांना वाटेतच प्राण गमवावे लागत असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. आंदोलनकर्त्यांच्या मागण्या: वायसीएम रुग्णालयातील आयसीयू बेडची संख्या तातडीने वाढवावी. चिंचवड येथील तलेरा हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग सुरू करून आयसीयू सुरू करावे. मुकाई चौक, किवळे प्रभाग सोळा येथील आरक्षित जागेवर वायसीएमसारखा दवाखाना उभारावा. या आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्यांची व वायसीएमचे अतिरिक्त वैद्यकीय आरोग्य अधिकारी अभयचंद्र दादेवार यांची संयुक्त बैठक झाली. यावेळी आंदोलनकर्त्यांचे निवेदन यावेळी स्वीकारण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती आंदोलनाचे प्रमुख धर्मपाल तंतरपाळे, उपाध्यक्ष सिंधू तंतरपाळे, आरपीआय शहराध्यक्ष कुणाल भाऊ वावळकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सम्राट जकाते, मावळ लोकसभा कार्याध्यक्ष दिलीप कडलक, चिंचवड विधानसभा अध्यक्ष नितीन पटेकर, सामाजिक कार्यकर्ते राजकुमारी कलिमूर्ती, अजय खारिया, मेघराज तंतरपाळे, सुशोधन वानखेडे आदींसह कार्यकर्ते, महिला व नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. यावेळेस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले की सध्या अतिदक्षता विभाग शेजारी सहा आयसीयू बेडचे बांधकाम सुरू असून तातडीच्या रुग्णांना प्रथम उपचार दिले जातील व नंतर आयसीयूमध्ये स्थलांतर केले जाईल. येत्या एका महिन्यात आयसीयू बेड वाढवण्याबाबत ठोस निर्णय घेतला जाईल. या आश्वासनानंतर आजचे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. प्रशासनाच्या बाजूने संतोष कोराड प्रशासन अधिकारी व अमोल गोरखे आरोग्य निरीक्षक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.